सभापती महोदय, राज्यातील गुन्हेगारीचे वेगवेगळे वेगवेगळे आकडे जर दिले तर मला असं वाटतं गुन्हे अन्वेषण विभागाने माझ्याकडे पाठवलेले आकडे सगळ्या विभाग वाईज, जिल्हा वाईज आहे. सभापती महोदय, कोणती रेंज घ्या तुम्ही, अमरावती घ्या, कोल्हापूर घ्या, गडचिरोली घ्या, नाशिक घ्या, रेल्वेची रेंज घ्या, सगळ्या ठिकाणचं गुन्ह्यांचं जर प्रमाण बघितलं तर आत्ताच्या घडीला सभापती महोदय गुन्ह्यांचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. आता याला मान्य गृहमंत्री सतत उत्तर देतात, गुन्हे घडलेले आहे ओळखीच्याच माणसाने केलेले, ओळखीच्याच माणसाने केले म्हणून काय झालं, याच्यावर सुद्धा तेवढी जरब बसवण्याची हिंमत सरकारमध्ये सभापती महोदय असण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, मागच्या काळामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या आर्थिक घोटाळे झाले. सभापती महोदय, दोन हजार या राज्यामधील जनतेची झालेली आहे. मग टोरेस असेल, मनी एज असेल, असे घोटाळे तर मोठे झालेले आहे. त्याचप्रमाणे मग छोट्या छोट्या पतसंस्था, मग आदर्श पतसंस्था असेल, ज्ञानराधा असेल, जिजाऊ असेल, संपदा नागरी सहकारी असेल, मालेगाव बँक असेल, भाईचंद हिराचंद रायसोनी पतसंस्था असेल, या सगळ्या संस्था जर बघितल्या तर मला असं वाटतं सगळ्यांचा हिशोब केला तर या राज्यामध्ये जवळपास एक्कावन्न हजार कोटी रुपयाची फसवणूक या राज्यामधील जनतेची वेगवेगळ्या ठिकाणी सभापती महोदय झाली. माझ्याकडे डिटेल्स यायचे, कोणत्या संस्थेत किती झाले, परंतु माझ्याकडे तेवढा वेळ नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही. परंतु सरकार याच्यात काही करू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे.